श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातला पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी पंधरा जानेवारीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. आपल्याकडे तीन दिवस मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून पुढे जाणे असा याचा अर्थ घेतला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळेला आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होत राहतात. मग या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, अशी कोणती कामे करावी की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहील, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, प प्रत्येक मकर संक्रांतीला संक्रांती देवी ही ज्या वाहनावर येते तसेच तिने ज्या रंगाची वस्त्र परिधान केलेली असतात ती वस्त्र आपण परिधान करत नाही. आता ही पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि आपण देखील त्या पद्धतीने वागत असतो आणि त्या पद्धतीचा अवलंब करत असतो. तर यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. तसेच संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. हातामध्ये गदा आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. तसेच जातीने सर्प आहे. वासाकरता तिने जाईचे फूल हातात घेतलेले आहे. तसेच ती वायव्य दिशेकडे बघत आहे. संक्रांतीने गळ्यामध्ये मोती धारण केलेला आहे. त्याचबरोबर संक्रांत पायस भक्षण देखील करत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून आपण संक्रांतीच्या दिवशी चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तसेच कोणतेही शुभकार्य असो, आपण पिवळ्या रंगाची साडी ही हमखास परिधान करत असतो. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो अशी मान्यता आहे. पण आपल्याला यावर्षी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकता. मग अगदी काळ्या रंगाची साडी परिधान केली तरीही चालेल. मकर संक्रांतीच्या वेळी बहुतांश ठिकाणी काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केलेले होते. पुरातन कथेमध्ये असा उल्लेख आहे. तेव्हापासून काळा रंग परिधान करण्याची प्रथा चालत आलेली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा असते. आपल्याकडे काळा रंग हा अशुभ मानला जातो, परंतु मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते किंवा काळे वस्त्र परिधान केले जातात. काळ्या रंगाची वस्त्र ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. त्यामुळे थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. त्यामुळे संक्रांत जवळ आली की महिलांसाठी काळ्या रंगाच्या साड्या, पुरुषांकरता काळ्या रंगाची कुर्ते बाजारात उपलब्ध असतात. नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी या सणाचे विशेष महत्त्व असते. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेटवस्तू म्हणून दिली जाते. काळी कपडे का घालतात यामागचं वैज्ञानिक कारण बघितलं तर ज्याप्रमाणे पांढऱ्या रंग किंवा इतर रंग उष्णता परावर्तित करतात, याउलट काळा रंग उष्णता शोषून घेतो. त्यामुळे मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात येतो म्हणून काळा रंग शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतो. तसेच लग्नानंतर किंवा पहिलं अपत्य झाल्यानंतर हलव्याचे दागिने घालून सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने देखील उठून दिसतात, म्हणून मग काळ्या रंगाचे कपडे वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. तुमच्याकडे जर काळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही गुलाबी रंगाची किंवा लाल रंगाची, तांबड्या रंगाची देखील साडी, कोणत्याही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. कसलाच पिवळा रंग आपण परिधान करायचा नाही. म्हणजे जरी पिवळ्या रंगाचा ब्लाऊज जरी असेल तरी तो देखील घालायचा नाही किंवा साडीला पिवळ्या रंगाची बॉर्डर असेल तरी ती देखील आपल्याला परिधान करायची नाही. बघा, आता तुम्ही म्हणाल संक्रांतीने पिवळा रंग घातलेला आहे त्यामुळे आपण तो वर्ज्य करायचा, पण हळद देखील पिवळ्या रंगाची असते, मग आपण हळदीचा देखील वापर करायचा नाही का? तर संक्रांत देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे, यामुळे आपण या संक्रांतीला केशराचा टिळा लावायचा नाही, तर आपण हळदी कुंकवाचा वापर करू शकतो, कारण संक्रांत ही हळदी कुंकवाशिवाय पार पडत नाही. तसेच त्यानंतर संक्रांतीने गळ्यामध्ये मोती धारण केलेले आहे, त्यामुळे मोत्याचे कोणतेही दागिने आपण परिधान करायचे नाही. बघा, आपण संक्रांतीच्या दिवशी साज शृंगार करत असतो, त्यावेळी आपण फुलांचा गजरा देखील लावत असतो. तर यावर्षी संक्रांतीला जाईचा गजरा आपण परिधान करायचा नाही, कारण संक्रांतीने वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे.
तसेच यावर्षी संक्रांत ही पायस भक्षण करत आहे. पायस म्हणजे खीर भक्षण करत आहे. संक्रांत देवीने खीर ग्रहण केली आहे, त्यामुळे या संक्रांतीच्या दिवशी आपण चुकूनही खीर ग्रहण करायची नाही. बघा, आता सोन्याच्या दागिन्यांचा रंगही पिवळा असतो, परंतु ते दागिने वापरले तरीही चालेल. आपल्याला फक्त मोत्याचा दागिन्यांचा वापर करायचा नाही. संक्रांतीच्या दिवशी मांसाहार घरामध्ये पूर्ण वर्ज्य करायचा आहे. भोगी, संक्रांत, किंक्रांत या तीनही दिवशी मांसाहार वर्ज्य करावा. अगदी भोगीच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवसापासून आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, कारण कांदा लसूण हे तामसिक आहारामध्ये व गणले जाते, त्यामुळे कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. तसेच या संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या दारावर एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला तुम्ही तसं जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा ग्लास भरून पाणी दिलं तरी देखील चालेल, परंतु ती व्यक्ती आपल्या दारातून अशी जाता कामा नये. एखाद्या सुवासीन स्त्री आली तर तिची ओटी देखील तुम्ही भरू शकता. उलट यावर्षी ओटी भरली तर आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होतो. पण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहेत ज्या आपण चुकूनही या दिवशी कोणाला द्यायच्या नाहीत. काही वस्तू आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्वरूपात असतात, मग ते मीठ असेल, साखर असेल किंवा आणि काही असेल, तर आपण या तीन वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत घरामधून. जर आपण या वस्तू दिल्या तर आपल्या घरामधून माता लक्ष्मी निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास निर्माण होतो. आता बघा, तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचे दान करायचे आहे तर यावर्षी तुम्ही दान केले तर त्याचे कित्येक पटीने तुम्हाला फळ हे लाभतच असते. यावर्षी तिळाचे दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. यावर्षी तुम्ही कोणत्याही गोष्टीचे दान करू शकता, मग त्यामध्ये कपडे, ब्लँकेट, उबदार कपडे देखील तुम्ही दान करू शकता. आता तुम्हाला कोणतीही वस्तू दान करायची असेल तर ती आपल्या घरामधील वस्तू दान करायची नाही, तर ती वस्तू आपल्याला बाजारातून विकत घेऊन ती दान करायची आहे. आपण वापरलेले जे कपडे असतील ते चुकूनही कोणाला दान म्हणून द्यायचे नाहीत. असे केले तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावरती पडत असतो. या दिवशी अवश्य दान करायचे आहे. दान केल्यामुळे त्याचा चांगला प्रभाव देखील आपल्या आयुष्यावर पडत असतो. या दिवशी तिळाचे दान करणे देखील शुभ मानले जाते. तसेच खिचडीचे दान करणे हे देखील अत्यंत शुभ मानले जाते किंवा तुम्ही उबदार कपडे, ब्लँकेटही दान करू शकता. आता तुम्हाला कोणतीही वस्तू दान करायची असेल तर ती आपल्या घरामधून दान करायची नाही.
तर ती वस्तू विकत घेऊन आपण दान करायची आहे. आपण वापरलेली जुनी कपडे असतील तर ती कुणाला दान म्हणून द्यायचे नाही, त्याचा जो नकारात्मक प्रभाव असतो तो आपल्यावरती पडत असतो. तसेच या दिवशी स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. तसेच यावर्षी तिळाचे दान करणे खूपच शुभ मानले जाते. तसेच आजारापासून व्यक्तींना आराम मिळतो अशी देखील मान्यता आहे. काही ठिकाणी तीळ एकदम बारीक करतात आणि त्यामध्ये हळद आणि तीळ मिश्र करून हे मिश्रण जे आहे ते शरीराला लावले जाते. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. तसेच आपल्याला आजारांपासून मुक्तता मिळते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा देखील तेवढाच मान आहे. तसेच सूर्यनारायणाला आपण जेव्हा पाणी अर्घ्य करतो किंवा जल अर्घ्य करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये तीळ टाकावेत. तसेच पितरांच्या शांतीसाठी आपण पाणीमध्ये तीळ टाकावेत. असे केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. आता या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा आवर्जून करावी, कारण की या दिवशी केलेल्या सेवेचे फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. पण या दिवशी आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडणतंटे अजिबात होऊ द्यायचे नाहीत. जर या दिवशी भांडणतंटे झाले तर वर्षभर ते तसेच चालू राहते अशी मान्यता आहे. आता या वेळेस आपल्याला काही आर्थिक समस्या असतील तर यावेळी घरामध्ये सूर्य यंत्र स्थापन करा आणि या यंत्राचा पाचशे एक वेळा जप करा, हे देखील शुभ ठरेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.